मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, कालचा ॲन्युअल डे झाला, तिथनं आलो. काल तुम्ही बघितलं असेल, कालचा दिवस आपला ॲन्युअल डेमध्येच गेला. मुलांनी छान परफॉर्मन्स केला, सगळ्याच मुलांनी छान परफॉर्मन्स केला. त्यातल्या आमच्या तनुगट्टेने खूप छान केला. <laughs> जोक्स अपार्ट, सगळ्यांनीच छान केला, सगळ्यांनीच छान केला, अतिउत्तम केला. आणि मंडळी, आज आहे शुक्रवार. तर मंडळी, आज काय विदाऊट आंघोळ करता मला समीक्षण जबरदस्तीने आता बोलली आंघोळ नंतर करा, नाश्ता आधी करा, कारण इथून जायचं आहे रेशनिंग दुकानात. तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी आपण गॅसच्या ऑफिसमध्ये जाऊन KYC update केलं. आज रेशनिंगच्या ऑफिसमध्ये जाऊन माझं एकट्याचंच राहिलं KYC update करायचं, थंब अपडेट करायचं आहे, ते करायचं आहे. त्याच्यानंतर मग रेशन भेटेल आपल्याला. तर चला, करायला पाहिजे, जरुरी आहे ॲक्च्युली ते. तर आता पटापट नाश्ता करतो, नंतर जातो ऑफिस. एक 12:30पर्यंत बंद होईल. चला, बनवलं समीक्षाने बुर्जी मस्त आहे की ते चपाती आहेत. तर चला या इकडे, गट्टू नाश्ता करतोय ना, या बा, चला या नाश्ता.
हे बघा, आम्ही रेशन
हे बघा, रेशन आणायला लागते बघा.
हो.
हे आधार कार्ड अपडेट केलं तर रेशन आणलं.
एक दिवस काय रेशनिंगला आलं तर काय सांगताय बाबा. आणि मी आणते एवढे 25 किलो दर महिन्याला उचलून. <laughs> लोखंड भरले, जड आहे. मी आता दगड घेऊन येते येताना, मोठे मोठे आहे ना. एक दिवस काय रेशनिंग आणताय तर काय बोलाय नको. ओ, तुम्ही इकडे राहा, तुम्ही जेव्हा इथे राहायला आले तेव्हा इथे रूम होती का हो खाली? तेव्हा तुम्ही का नाही येऊन बसला मग तरी रिकामी जागेत? <laughs> चार दगडं ठेवले असते तरी चाललं असतं.
तर मंडळी, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आता उद्या आहे आपल्या चाळीतली पूजा. उद्या चाळीचा ब्लॉग दाखवू तुम्हाला, चाळीतल्या पूजेचा ब्लॉग दाखवू. गेल्या वर्षी पण आपला ब्लॉग दाखवला होता मी. आणि यावर्षी नवीन वर्षाची पूजा आहे आपल्या चाळीची, धुमाळे चाळीची, तर ती उद्या दाखवूया. आता आजच्या ब्लॉगमध्ये काय जास्त शूट नाही केलं. कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर मोठा ब्लॉग होता, बघितलात की नाही बघा, बघितला नसेल तर जाऊन बघा, नक्की बघा. आणि तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.